बापानं कमवलेलं विकायचं नसतं, ते वाढवायचं असतं. मग ती संपत्ती असो अथवा चांगल्या प्रकारचं धन. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांचा साधा गोठा आणि लाख ते सव्वा लाखाची म्हैस आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते, किती म्हशी आहेत?
दहा.
दहा म्हशी आहेत. हा, हे त्यांना पाणी पिण्यासाठी सगळे टोपले ठेवलेत का? दूध किती लिटर निघतं तुम्हाला? जरी चवाळे फाटलेले असले तरी शेतकरी मित्रांनो त्यांचा व्यवसाय अगदी हा थाटात आहे. आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. त्यांच्या प्रत्येक म्हशीची किंमत किती आहे ते आपण ते काकांना विचारूया. काका राम राम. म्हशीची किंमत किती आहे तुमच्या?
लाख रुपये
ऐंशी लाख नव्वद.
नव्वद.
चारा किती एकरवरती लावलाय तुम्ही?
बरा दोन एकर तीन एकर आहे.
दोन एकर तीन एकर आहे. दररोज दररोज दुधाचे पैसे किती होतात?
रामेश्वर किती होतात चांगले बाबा, ते कारभारी आहे तिकडे.
ते आम्हाला माहित नाही.
कारभारी कोण आहे? बारका कारभारी असेल तुमच्या घरात सुद्धा?
बारक
हा, प्रत्येकाच्या शेतकरी बांधवांच्या घरामध्ये बारका कारभारी म्हणूनच कामाला झोपतात हो.
वाचवायला आम्हाला.
डेरी बिरी त्याच्याकडे चालवते ना.
बर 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 बर. ऊस पण चारता तुम्ही? कडवा कुठे जसं आहे ना, शेळ्या पण आहेत. शेळ्या कोणत्या जातीच्या आहेत काका?
हे ते कोणत्या होत्या रे?
केवढ्याला आणली तुम्ही शेळी? केवढ्याला आणली ही?
पंचवीस.
पंचवीस हजारला आणली.
ही दोन शेळी,
किती येता?
एक शेळी आणि एक बकरा आहे. आता बकरच मागायले पंचवीसला.
बकरच पंचवीसला मागालेत. शेळी सगळी आणली होती तुम्ही पंचवीस हजारला, आता बकरच पंचवीसला मागालेत.
लहान होत.
अच्छा, हे सगळे तरुण बांधव आहेत. कॉलेज वगैरे करणारे पोरं सुद्धा तुम्हाला मदत करतात का? करतात का? दादा तुम्ही काय करता?
इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग करता, तरी पण परिवाराला मदत करता.
हो.
नाद करायचं नाही हो शेतकऱ्याचा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
आता शेतकरी करावंच लागते हो.
बिलकुल करावं लागते काका. मानवाच्या अंतिम सत्य गौरे आहेत तरी सुद्धा कुठंतरी काहीतरी कमवण्याच्या नादामध्ये माणूस जगायचं विसरून चाललाय आणि ते जीवन जगलं पाहिजे. हा तरुण बांधव. दादा तुझी म्हैस केवढ्याची रे भया?
छोटे कारभार हेच.
हे छोटे कारभार आहेत का? म्हणजे सगळ्या डेअरीचे मालक आहेत हे.
हा.
इकडे बाई
नाही नाही नाही, आपलं युट्यूब शेतकरी बांधवाचं चॅनल आहे. हम्म,
काय मामा एवढे ऊस आणले आता मग.
एकट्या मामा ऊस आणलाय त्या.
याला याला बोलायला नका.
ओ मामा या इकडं. शेतकरी बांधव आहेत तुम्ही, या इकडं.
आंघोळ करणार म्हणा
तुमचं वय किती आता?
काम करते.
वय किती तुमचं आता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय आहे, तरी बी काम करता.
हा
आणि तुम्ही एकट्याने गाडी भरून ऊस आणलाय.
आणला आणलाय.
शेतकऱ्याचं जीवन मस्त स्ट्रॉंग असते हो, काम केल्यामुळे तब्येत चांगली राहते.
बिन पाण्याची एक पावशेरी पिते.
अरे बापरे,
नाही नाही सांगलं ना बरं यायचं याच्यात काही नाही.
कामाचं सांगा.
नाही, मजा करायला तो. हा, मजा करायला.
काम करायला म्हणा. नाही नाही, कर जाऊ.
शेतकरी जीवन आहे हो. चारा चाऱ्याचं तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा लावता काका?
गजरा, ऊस आहे, कडबा,
सारा गजरा आहे, ऊस आहे, कुट्टी करून कडबा.
कडबा कुट्टी करून चारता.
हा.
गुळी.
डोंगर बी आहे चारायला? डोंगर बी आहे चारायला?
नाही नाही, चालेल ना.
चारी ना घरी बांधायला.
गुळी.
सगळ्या म्हशी किती येतात?
हा,
वर्षी अकरा आहे ते बोला.
अकरा म्हशी येतात. प्रत्येकीची किंमत सरासरी काढली तर किती असेल?
आता हेच होय किंमत काढली.
लाख नव्वद ऐंशी पासष्ट पासून पुढं आहे, साठ पासष्ट पासून पुढं.
सत्तर, अकरी सत्तर.
आणि किती माणसं याला तुम्ही याचा धंदा करतात? हे एवढं बेजार होतं त्याच्यामध्ये?
तीन हात.
तीन आहे, तीन.
तीन माणसं बेजार होतात. शेतामध्ये काय करतात?
शेतामध्ये ऊस आहे, हळद आहे.
शेतामध्ये कसं पाणी द्यायचं, ऊस, हळद हे.
हळद आहे, ऊस आहे. प्युअर शेतकरी.
गहू. हा, प्युअर शेतकरी.
काका, तुमचं नाव सांगा एकदा. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल विठ्ठल महादराव लाळे.
विठ्ठल लाळे. चला, राम राम मामा.
रामराम.